लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर काढून फिरवला रोड रोलर. सत्तावन्न बुलेटचे सायलेन्सर काढून पोलीस प्रांगणात रोड रोलर फिरून केले नष्ट. परभणीच्या गंगाखेड शहर व तालुक्यातील बुलेटला असलेले कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर लावणाऱ्या सत्तावन्न बुलेटचे सायलेन्सर काढून पोलीस प्रांगणात रोड रोलर फिरून नष्ट करण्यात आले. दिनांक सत्तावीस मार्च रोजी सदरील कार्यवाही पोलिसांनी केली. शहरात कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर लावून आवाज करत रस्त्याने बुलेट पळवणाऱ्या वाहनधारकांना पोलिसांनी पोलिसी हिसका दाखवत त्यांच्या बुलेटचे सायलेन्सर काढून घेतले. बुलेटचे प्रदर्शन करणाऱ्या वाहनधारकांना पोलिसांनी त्यांच्या बुलेटचे सायलेन्सर काढून पुन्हा अशा कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर बसवल्यास मोठ्या कार्यवाहीला सामोरं जावं लागणार आहे. शहरी भागातील मिळून एकूण सत्तावन्न बुलेटचे सायलेन्सर काढले. पतियाला, फटाका, इंदोर सायलेन्सरचे कर्णकर्कश आवाज देतात. हे सायलेन्सर काढून पोलीस ठाण्यातील प्रांगणात रोड रोलर फिरून नष्ट केले. आवाजाचे प्रदूषण करणाऱ्या अशा सायलेन्सरची दबई केल्याने बुलेट वाहनधारकात पोलिसांची चांगलीच वचक बसली. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी गंगाखेड परभणी प्रतिनिधी राजकुमार मुंडे.